वाघमोडे.
आपल्याला परशुराम
हा सर,
आणि एका
वजन
74 किलो फायनल लढत.
92चे तयार ठेवा, 92चे.
या कुस्तीनंतर 92 किलो ब्रांज पदक स्वप्नील संडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये यायचा.
अटीतटीच्या लढतीमध्ये सोहेल शेख अहिल्यानगर विजयी झाले.
अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
सागर वाघमोडे, सागर वाघमोडे, लाल सागर वाघमोडे,
ब्रांज पदक आणि फायनल लढत आता लगेच होणार आहे.
सागर वाघमोडे आणि पैलवान एक बीड निळीपट्टी चला.
माती आकडा क्रमांक 2 वरती 74 किलो माती विभागामधली फायनल लढत चालू आहे.
सागर वाघमोडे आता मैदानी कुस्ती झाली मातीतली.
ही कुस्ती संपल्यानंतर 92 किलो ब्रांज पदक आणि फायनल लढत माती आकडा क्रमांक 2 वरतीच होणार आहे.
सागर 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 वाघमोडे कुस्ती झाली आता.
ऋषिकेश पवार सोलापूर विजयी.
बोलो ना.
महेश तात्पुरे लातूर रेड कास्ट्यूम.
सागर वाघमोडे,
स्वप्नील कोल्हापूर
मयूर तांबे अहिल्यानगर.
लाल पट्टीमध्ये,
नुमान सागर वाघमोडे,
मयूर तांबे अहिल्यानगर.
अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. 92 किलो ब्रांज पदकासाठी लढत होणार.
नुमान शेख निळीपट्टी. ए कुठे?
सागर वाघमोडे पुण्याचा.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेले विजय पवार अहिल्यानगर
सागर वाघमोडे.
एक प्रेक्षणीय लढत चालू आहे. माती
विकास करे सोलापूर रेड कास्ट्यूम.
लागेल.
गौरव भगत सातारा ब्लू कास्ट्यूम तयार पैलवान.
अजय थोरात सातारा लाल कास्टूममध्ये, विशाल अण्णा गायकवाड अहिल्यानगर निळ्या कास्टूममध्ये.
प्रेक्षकांमधून सूचना आहे.
अजय थोरात सातारा.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी आंतरराष्ट्रीय पंच दिनेशजी गुणसर या कुस्तीचं धावतं वर्णन करावं असे प्रेक्षक वर्गातून सूचना आलेली आहे.
अजून एक 70 किलोची फेरी पुढची फेरी होणार आहे. पैलवान नोंद घ्या. नवीन शहा धुळे रेड कास्ट्यूम, साताप्पा हिरगोडी कोल्हापूर ब्लू कास्ट्यूम तयार राहा.
आकाश कापडे कोल्हापूर शहर लाल पट्टीमध्ये चला आणि निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
दोन मानवी वाघ आमने सामने, कोल्हापूर विरुद्ध पुणे शहर.
काका काका इथे या ना. अहिल्यानगरच्या कुस्तीगराची कुस्ती चालू आहे. भुजबळ सर, मॅट आखाडा क्रमांक 2 वरती झालेल्या कुस्तीत
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मयूर तांबे अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
विजय.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक 2 वरती 92 किलो ब्रांज पदकाची विभागामध्ये
विकास करे गौरव भगत सातारा.
92 किलो माती विभाग ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नुमान शेख बीड विजयी.
रेड च्या बॉक्सची साईड असणार आहे, थोडं खाली उतरा दादा, तिथल्या आमच्या साईड पंचांना थोडा आपल्यामुळे व्यत्यय येतोय. डॉक्टर टीम माती आकडा क्रमांक 2 वरती या. ठीक आहे, ओके. सरपंच म्हणून रमेश थोरात,
अतिशय बघण्यालायक कुस्ती झाली.
साईड पंच म्हणून
संपलेल्या कुस्तीमध्ये
आणि
लाल कस्टम धारण केलेले अजय थोरात सातारा हे पैलवान विजयी. मोहन पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये या. प्रमोद सोलापूर निळ्या कास्टमध्ये. प्रमोद सोलापूर, सोलापूर टीम मॅनेजर नोंद घ्या.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक 2 वरती 92 किलो मध्ये माती विभागामधील ब्रॉन्झ पदकासाठी लढत होणार आहे. स्वप्नील शिंदे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, अंगद बुलबुले पुणे निळ्या पट्टीमध्ये तयार आहे. 92 किलो FINAL लगेच होणार आहे. विश्वचरण सोलानकर सोलापूर लाल पट्टीमध्ये, श्रीनाथ गोरे सोलापूर, सॉरी माफ करा, 92 ची FINAL उद्या, उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये 92 ची FINAL लढत.
97 सेमीला गेले.
97 सेमीला गेले.
हा, मग ती शेवटची का?
92 किलोची FINAL उद्या सायंकाळच्या सत्रात.
92 किलोची FINAL उद्या 2 फेब्रुवारी 2025 सायंकाळच्या सत्रामध्ये होणार आहे. आता ब्रांचसाठी
भूषण कुमार गोंदिया लाल कास्टमध्ये तयार आहे. मयूर शाह मोरे सांगली निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
ए ठेवा
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड लाल कास्टमध्ये तयार आहे.
किती होतात बघ?
आणि बाळू बोडके नाशिक जिल्हा निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
97च्या 2, 92च्या 2, 6.
4 6
महाराष्ट्र केसरीची FINAL 7.
7
महाराष्ट्र केसरी
उदय गायकवाड.
8 झाले.
8 राहते इकडं, 8 राहते इकडं, 8 राहते.
हे सकाळी होणार आहे. 8 राहतील, इकडं 8 आणि तिकडं 8.
15.
चला सांग त्यांना.
92 किलो
92 किलो माती विभाग उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये FINAL लढत 5 वाजता होणार.
मेडल.
विश्वचरण सोलनकर, श्रीनाथ गोरे.
बाकी तुमच्याकडे
ब्रांज पदकाची आत्ता कुस्ती होणार आहे.
70 घेऊन थांबू, शेवटची घेऊन.
स्वप्नील शिंदे कोल्हापूर लालपट्टीमध्ये, अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. माती आकडा क्रमांक 2 वरती. 74 किलो माती विभाग कोण होणार सोनं पदकाचा मानकरी?
आणि विकास करे सोलापूर हे पैलवान विजयी. मॅट क्रमांक 2 चा फक्त कार्यक्रम आत्ता थांबलेला आहे. प्राध्यापक शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी प्राध्यापक दिनेशजी गुंडसर ज्या सूचना देतील ते ऐका.
बाबा 92ची एक कुस्ती तिकडे येते.
हा बोला. हा कुस्ती येते.
सांगा सांगा
तांत्रिक अधिकारी कुणी उठू नका.
सांगा
92ची कुस्ती 2 नंबर बोला.
92 किलो वजन गटातली कुस्ती आकडा क्रमांक 2 वरती लागेल.
पाठवा लगेच.
हो. शेखर शिंदे पिंपरी चिंचवड लाल कास्टूम आणि बाळू बोडके नाशिक निळ्या कास्टूममध्ये जावा. आकडा क्रमांक 2 मॅट क्रमांक 2 वरती कुस्ती लागते.
घेऊन ये बघून जा लवकर.
एक जबरदस्त प्रेक्षणीय लढत चालू आहे. माती आकडा क्रमांक 2 वरती 74 किलो सोनं पदकाचा कोण होणार? निलेश हिरगुडे कोल्हापूर लाल पट्टी मधला, अक्षय चव्हाण पुणे निळ्या पट्टी मधला.
92चे पुकारलेले पैलवान 2 नंबर मॅट वरती या.
92चे पुकारलेले पैलवान 2 नंबर मॅटवरती या. 2 नंबर मॅटवरती आपली कुस्ती होत आहे.
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड लाल कास्टोमध्ये मॅट क्रमांक 2 वरती जायचंय
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम 97 किलो, 97 किलो आणि बाळू बोडके नाशिक जिल्हा 97ची कुस्ती.
आणि बाळू नाशिक जिल्हा निळ्या कास्टोमध्ये जावा.
चला 97 किलो एक तगड़ा गट बाळू बोडके मैदान में आ गया. शेखर शिंदे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम आणि बाळू बोडके नाशिक.
संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण पुणे सोनं पदकाचा मानकरी ठरला 74 किलो माती विभागामध्ये. आणि.